प्रवेशापासून वंचित आहे आणि ते आता पहिल्या राऊंड, दुसऱ्या राऊंडच्या विद्यार्थ्यांना एक एक महिना होऊन गेला क्लास जॉईन करायला. आता हे केव्हा प्रवेश घेतील केव्हा, आणि प्रवेशाचंच अजून काही गौड बंगाल काही धोरण नाही. म्हणून आपल्या लेवलला आपण काहीतरी प्रस्ताव म्हणा किंवा वरच्या लेवलला संचालक, उपसंचालक यांच्याशी बोलून याच्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे. हं? हं, हं, हं. हो, येस येस येस. हो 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 हो. बरोबर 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 बरोबर. नो, पूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्याचा विषय आहे. हां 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 हो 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 हो. आणि मॅडम, त्यांना हे सांगा की दोन चार आठ दिवसामध्ये जर झालं नाही तर ते एक मोठं आंदोलन विद्यार्थी करणार आहेत असं निवेदनात आम्ही म्हटलंच आहे. हो, तुम्ही त्या पद्धतीने त्यांना सांगा. हो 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 हो. Yes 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 yes. हो हो, येस येस येस. हो हो, thank you.